माझा शेतकरी रोज पहाटेच्या धुक्यातून सूर्यासारखा उठतो, हातात कोळव घेतो आणि मातीच्या कपाळावर प्रेमाने कुंकू लावतो. शेवगा झाड म्हणजे त्याच्यासाठी देवाची देणगी. त्याच्या श्वासात, त्याच्या घामात, त्याच्या प्रत्येक आशावादात शेवगा असतो. शेवगा झाडाकडे तो बघतो, त्या लहान रोपात त्याला त्याचा स्वतःचा जीव दिसतो. पहिली पाने फुटले की तो हसतो, वारं सुटलं की पानांची सळसळ ऐकून रडतो. जणू झाड आणि शेतकरी दोघंही एकमेकाच्या धबक्याचं मनापासून ऐकायला शिकलेले असतात. झाडं शांत असली तरी त्याला त्याच्या न बोललेल्या हाका ऐकू येत असतात. कधी तहानलेली, कधी थकलेली, कधी एखाद्या छोटासा किडीचा चावा घेतलेलं दुःख सांगणारी. आणि माझा शेतकरी हातातली सगळी काळजी तो मूकपणे त्याच्या मुळाशी ओतत राहतो. फूल कळीतून बाहेर येतं तेव्हा त्याच्या हृदयातील धडधड जणू एखाद्या वडिलाच्या पहिल्या लेकराच्या जन्मासारखी होते. तो शांत उभा राहून पाहत राहतो. हे फूल म्हणजे त्याच्या श्रमाचं रूप, त्याच्या घामाचा सुवास आणि निसर्गाने त्याला दिलेला आशीर्वाद. हे जगणं तो आपल्या दोन्ही हातांनी कवटाळून धरतो. जेव्हा त्या फुलातून नाजूक शेंग डोकावते, तेव्हा तिचे कापूससारखे कोमल रूप त्याच्या डोळ्यात पाणी आणतं. धन्य आहेस ग, तो मनात म्हणतो, माझ्या मेहनतीला अर्थ दिलास. पण निसर्ग कधी कोसळतो, हवामान खराब झालं की नवजात शेंग रडताना दिसते आणि माझा शेतकरी रात्रभर झोपत नाही. झाडाला काय द्यावं, कसं वाचवावं याच्या विचाराने त्याचा जीव कासावीस होतो. झाडही न बोलता त्याला सांगतं आणि तोही न मोजता त्याला देत राहतो. प्रेम, काळजी, औषध, जोवर झाड हसत नाही तोवर तो त्याला देत राहतो. फुलावस्था म्हणजे शेवग्याचा जणू लग्न सोहळाच. नाजूक, कोमल आणि दैवावर अवलंबून. वादळे, ढग, दव, कीड कुणीही येऊन त्याच्या स्वप्नांना धक्का देऊ शकतात. पण शेतकरी शिकलेला असतो. निसर्गाशी भांडायचं नाही, त्याला समजून घ्यायचं असतं. त्याला लवकर लोंबणाऱ्या शेंगा पाहायच्या असतात, कारण बाजारातील मंदीचा राक्षस उन्हाळ्यात तोंड उघडून बसलेला असतो. त्याच्या आधी त्याला उत्पादन काढून घेण्याची त्याची ती धडपड फक्त पैशासाठी नाही, तर आपल्या कुटुंबाच्या भविष्यासाठी असते. आणि जेव्हा झाडावर शेंगा थपकून लटकतात, तेव्हा तो घरच्या देवाची घंटा वाजल्यासारखं समाधान अनुभवतो. तो हात जोडून उभा राहतो, डोळे भरून येतात. देवा, माझ्या लेकराला तू सांभाळलंस, असं म्हणत तो मातीला स्पर्श करतो. कारण त्या शेंगा फक्त पीक नाहीत, त्या त्याच्या अंगावर कोसळलेल्या उन्हाच्या जखमात, थंडीने गोठलेल्या रात्री पावसाने भिजलेल्या आशा आणि मातीने दिलेल्या मायेची परतफेड असतात. माझा शेतकरी म्हणजे निसर्गाशी केलेली प्रेमाची शपथ, मातीशी केलेला संसार आणि फुलातून जेव्हा डोकावतं श्रमाचं सोनं, तेव्हा शेतकऱ्याचं हृदय देवासमोर नतमस्तक होणं. प्रत्येक शेंग त्याच्या स्वप्नाचा धागा, मेहनत, माती आणि माणुसकी याने विणलेला धागा.